लक्षात घ्या महाराज, खऱ्या अर्थानं जगद्गुरु तुकोबाराय सांगतात प्रपंच दुःख मूळ आहे, दुःख देणारा आहे, पण याच प्रपंचाला या मृत्यू लोकात जर आम्ही परमार्थाची जोड दिली तर या नासक्या देहाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. मग तुकोबाराय त्यासाठी काय करावं लागेल? तुकोबाराय सांगतात अविनाश करी आपुलिया ऐसे लावी मना पिसे. या नासक्या देहाचंही सोनं होईल, पण ते सोनं करण्यासाठी काय करावं लागेल? तर या मनाला भगवंताच्या नामाचा छंद जोडावा लागेल. कुणाला? आणि मन एवढं सोपं आहे का? जगाचे गुरु असणारे जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा म्हणतात तुका म्हणे मना मज भीक द्यावी दिना. म्हणजे दीन होऊन मनाकडे जर भीक तुकोबारायांसारख्या जगद्गुरूंना मागावं लागत असेल तर हे मन सोपं. आता तुम्ही सगळे इथे, पण मनानं सगळे इथे आहे का? कोण कुठं असेल सांगू शकत? काहींच्या डोक्यात वेगळी खटकी असेल. महाराज तुम्ही ज्या गादीवर उभे इथं फक्त वेद आणि शास्त्र सांगितलं पाहिजे, पण गेले जवळजवळ सव्वा तास तुम्ही प्रपंचावर बोलताय. उद्या आयोजकांना टेन्शन नको म्हणून त्याचंही उत्तर आत्ताच देतो. मला सांगा महाराज, अगदी बरोबर आहे. या व्यासपीठावर ज्या आपण उभे आहोत इथं वेद आणि शास्त्रच सांगितले पाहिजेत. फक्त त्या कशासाठी? तर नामसंकीर्तन हेच या मृत्यू लोकामध्ये तुम्हाला मला तारणारं सगळ्यात मोठं अध्यात्मातलं साधन आहे. आणि ते भगवंताचं नाम जर प्रसन्न मनाने आम्ही घेतलं तर ते भगवंतापर्यंत पोचतं, आणि ते जर तिथपर्यंत पोचलं या देहाचं कल्याण होतं. मग आता मला सांगा, तुम्ही घरी गेल्यावर परत तिची कटकट चालू होणार आहे. मग आता घरी काय जाऊ? माझं तसं बरं चाललंय. आता आपण दोन बस बोलू जालन्यातून, नाही तिकडं माझ माजलगाववरून, आणि तुम्ही काही घरी जाऊ नका, आपण सगळे माझ्यासोबत चला. दोन वेळचं जेवण, दोन वेळचा चहा, एकदम मजेत राहाल. किती जण यायला तयार आहेत? बोटवर करा. किती जण यायला तयार आहेत? बोटवर करा महाराज. तुमच्यापैकी यायला कोणी तयार नाही. इकडं म्हणजे तुम्ही तुमचा प्रपंच सोडायला तयार नाही. मग याचा अर्थ एकच, प्रपंचात राहूनच तुम्हाला परमार्थ करायचा आहे. लक्षात घ्या महाराज, आसोनी संसारी जीवे वेगू करी वेदशास्त्र भारी बाह्य सदा. जे वेदशास्त्र या ठिकाणी मांडायचे, वेदशास्त्र सुद्धा दोन्ही हात उंच करून जर तुम्ही प्रपंचातून परमार्थ साधला तर आशीर्वाद द्यायला तयार आहेत, आणि तुम्ही प्रपंच सोडायला तयार तयार नाहीत. मग मला सांगा महाराज, आता सोपा प्रश्न आहे, आता सोपा प्रश्न आहे, कारण प्रसन्न मनानं भगवंताचं नाम घेतलं, कारण मन करावे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. मग आता तुम्ही मला उत्तर द्या, खऱ्या अर्थानं तुमच्या मनात टेन्शन जे आहे हे प्रापंचिक आहे का पारमार्थिक आहे?
प्रापंचिक, तुमच्या प्रापंचिक. मग प्रपंचातलं टेन्शन जर तुमच्या डोक्यात आहे तर तुमचं मन प्रसन्न राहील का? आणि प्रप मन जर प्रसन्न नसेल तर घेतलेलं नाम तिथपर्यंत पोहोचेल का? आणि तुम्ही तो प्रपंच सोडायला तयार नाही. मग प्रपंचासाठी पहिल्यांदा तुमचं मन तुम्हाला प्रसन्न करून घ्यावं लागेल. सोपं करून सांगतो महाराज, तुमच्या घरात दहा कोटीचा देवारा आहे, त्याला वीस कोटीचे जट जवाहिर आहेत, पण तुमचा मुलगा जर रस्त्यावर दारू पिऊन पडत असेल आणि सासू सुनांची रोज भांडणं असतील, ते घर स्वर्ग आहे का नरक? स्वर्ग आहे का नरक? नरक. आणि जर तुमच्या घरात दहा रुपयाचा छोटासा देवारा आहे, पण घरातलं वातावरण जर सात्विक असेल, ते घर स्वर्ग आहे का नरक? स्वर्ग. मग खऱ्या अर्थानं जर आपल्या घराला स्वर्ग करायचा असेल आणि आपल्याला प्रपंच सोडायचा नसेल तर पहिल्यांदा प्रपंचात सात्विकता आणावी. मग तुम्ही सांगा, सव्वा तासातला कोणता शब्द चुकीचा, खालचा आणि वाईट होता? ही तुमच्या माझ्या घरातली अवस्था आहे. आणि जर ती बदलली तर हे मन प्रसन्न होईल. त्या प्रसन्न मनानं घेतलेलं भगवंताचं नाम तिथपर्यंत पोचल्याशिवाय राहणार नाही आणि या संसारामधून परमार्थही साधला जाईल आणि वेदही आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून खऱ्या अर्थानं हा प्रपंच आहे. विठ्ठल लक्षात घ्या महाराज, खऱ्या अर्थानं आपलं मन जोपर्यंत प्रसन्न होत नाही तोपर्यंत ते नाम तिथपर्यंत पोहोचणार नाही. आणि हे मन एवढं सोपं, आता तुम्ही सगळे इथे, पण कोण कुठं असेल सांगू शकत मनानं. लक्षात घ्या, हे मन एवढं चंचल आहे का आता पोरांच्या डोक्यात एकच खटकी असेल. साडेदहा वाजले, अकराला महाराज थांबले पाहिजेत, सव्वा अकराला गुड्डीला एस एम एस करायचं आहे. कारण सध्या तरुणाईच्या डोक्यात चारच खटके आहेत महाराज. आमची पोरं कोरोनाला घाबरत नाही, कारण सध्या महाराष्ट्राची तरुणाई चार व्यसनांनी उद्ध्वस्त केली. सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. पहिलं व्यसन म्हणजे प्रेमाचं व्यसन आहे, दुसरं व्यसन मोबाईलचं व्यसन आहे, तिसरं व्यसन दारू अंमली पदार्थांचं सेवन आहे आणि चौथं व्यसन म्हणजे राजकारणाचं व्यसन आहे. या चार व्यसनांमध्ये माझ्या महाराष्ट्राची तरुणाई बर्बाद होतीये, शोकांतिका. पहिलं व्यसन म्हणजे प्रेमाचं व्यसन आहे. सध्या तरुणाई कोरोनाला घाबरत, तो म्हणतो कोरोना क्या बडी चीज है, इश्क ही मेरी जिंदगी है. प्रेम करू नये अशा वाईट विचारांचा माणूस मी मुळातच नाही महाराज. काळ बदललाय ठीक आहे, पण त्याला काहीतरी स्वाभिमान स्वाभिमान नाही तर बापाच्याच पैशावर दहा रुपयाची अंगठी घ्यायची, ती बाजारात जाऊन मिनीला द्यायची आणि तीन दिवसावर कलर गेल्यावर चव घालून घ्यायची. हे धंदे आता बंद करा. खरंच जर मर्दानगी गाजवायची असेल ना महाराज, पहिली पाच पन्नास हजाराची चांगली नोकरी पहा आणि मग तिला एक तोळा करा. ही खरी मर्दानगी आहे महाराज. काय प्रेम करताय आपल्याला वाटतं बा. आणि सगळ्या तरुण पोरांना हात जोडून सांगतो, बाबांनो शिकाल तर टिकाल, नाही तर शेवटी आंबडच्या बाजारात बरमुडे शिकाल. कारण शिक्षणाशिवाय कुणी खात, आपला फोनच कुणी उचलीत नाही, तर बाकीचं नाम राहिलं महाराज.